मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी गुरुवारी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेतच ते शिंदे गटाच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करतील असं बोललं जात होतं. पण त्या पत्रकार परिषदेत त्यांनी अभिनेता गोविंदा आहुजा यांचा पक्षप्रवेश घेतला. ते पक्षाचे स्टार प्रचारक असतील असंही जाहीर केलं. पण आली नाही ती उमेदवारांची यादी. पण पत्रकार परिषद झाल्यानंतर काही वेळातच यादी आली आणि शिंदे गटानं मुंबई दक्षिण मध्य, कोल्हापूर, शिर्डी, हातकणंगले, हिंगोली, बुलढाणा, मावळ आणि रामटेक या जागांवरचे आपले उमेदवार जाहीर केले. आता या आठ जागांमध्ये केवळ रामटेकचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांच्या जागी राजू पारवे यांचं नाव जाहीर झालं. राजू पारवे यांनी सत्तावीस मार्चलाच उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं त्यांच्या उमेदवारीबाबत सस्पेन्स नव्हताच. त्यात उरलेल्या सात जागांवरही शिंदे गटानं स्टँडिंग खासदारांनाच पुन्हा तिकीट दिलं. त्यामुळं सस्पेन्स कायम राहिला तो दोन महत्त्वाच्या जागांचा, कल्याण आणि ठाणे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेला ठाणे आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे जिथे दोन टर्म खासदार आहेत अशी कल्याणची जागा, या दोन्ही जागांवर शिंदेंच्या शिवसेनेनं पहिल्या यादीत उमेदवार घोषित केले नाहीत. विशेष म्हणजे स्टँडिंग खासदारांनाच रिपीट करणारी यादी असली तरी यात श्रीकांत शिंदेंचं नाव नाहीये. पण बालेकिल्ल्यातला ठाणे आणि कल्याणच्या जागा शिंदेंनी जाहीर का केल्या नाहीत? कल्याण आणि ठाण्याचं गणित थटलंय कुठे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आधी बोलूयात कल्याणबद्दल. एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभेतून दोन हजार चौदाला तीस टक्के वोट शेअर आणि दोन लाख पन्नास हजार मतांच्या लीडनं, तर दोन हजार एकोणीसला एकोणचाळीस टक्के वोट शेअर आणि तीन लाख त्रेचाळीस हजार मतांच्या लीडनं निवडून आले. साहजिकच त्यांची कल्याणमधली उमेदवारी पक्की समजली जात होती, पण अजूनपर्यंत तरी तसं घडताना दिसून आलेलं नाही. कारण महायुतीत कल्याणची जागा आणि उमेदवार अजून तरी फायनल झालेला नाही. साहजिकच प्रश्न उभा राहतो कशामुळे? तर याचं पहिलं कारण म्हणजे या जागेवर भाजपनं केलेला दावा. आता कल्याण मतदारसंघ अस्तित्वात असल्यापासून म्हणजेच दोन हजार नऊ पासून इथून तिन्ही टर्म शिवसेनेचे खासदार निवडून येत आहेत. तरीही इथं भाजपनं दावा का केलाय? तर याचं कारण सांगण्यात येत आहे भाजपमधली अंतर्गत नाराजी. कल्याण लोकसभेमध्ये येणाऱ्या सहा विधानसभेत फक्त बालाजी किणीकर यांची अंबरनाथची जागा शिंदे गटाकडे आहे. उल्हासनगर, कल्याण पूर्व आणि डोंबिवली या तिन्ही जागा भाजपकडे आहेत. यातले कल्याण पूर्वचे आमदार आहेत ganpat gaikwad. गायकवाड आणि शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात भर पोलीस चौकीत गोळीबार झाल्याची घटना अजूनही ताजी आहे. या घटनेमुळेच कल्याणमधला भाजप विरुद्ध शिवसेना संघर्ष आणि यातून तयार झालेली भाजप नेत्यांची नाराजी किती ताणली गेली आहे याचा अंदाज लावता येतो. सोबतच डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण कल्याणची जागा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. उल्हासनगरचे कुमार आयलानीही भाजपचे एकनिष्ठ आमदार आहेत, त्यामुळं त्यांची नाराजी फटका देणारी ठरू शकते. इतर आमदारांवर नजर मारली तर इथल्या मुंब्रा कळवा मतदारसंघात शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आमदार आहेत. त्यांचा आणि श्रीकांत शिंदेंचा संघर्षही जग जाहीर आहे. तर कल्याण ग्रामीणचे मनसे आमदार राजू पाटील आणि श्रीकांत शिंदे यांच्यामध्येही अनेकदा खटके उडाल्याचं समोर आले. त्यामुळं श्रीकांत शिंदेंना मतदारसंघातून थेटपणे फक्त एकाच आमदाराचा पाठिंबा मिळतोय. अशावेळी भाजपनं तिकिटासाठी केलेलं अंतर्गत लॉबिंग ही निश्चितच श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे या दोघांचंही टेन्शन वाढवणारी आहे. सोबतच कल्याण मतदारसंघ हा भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्ट्रॉंग झोन समजला जातो. त्यामुळं इथे शिवसेनेच्या उमेदवाराला मिळणारा संघाचा पाठिंबाही महत्त्वाचा आहे. त्यामुळेच संघाची संभाव्य नाराजी आणि बेरजेची गणित यामुळे शिंदे बॅकफूटवर गेल्याचं चित्र उभं राहिलं आणि भाजपच्या लॉबिंगमुळे कल्याणची जागा बार्गेनिंगमध्येच अडकली. कल्याणच्या जागेबाबत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाकरेंनी जाहीर न केलेला उमेदवार. ठाकरे गटानं आपल्या पहिल्या यादीत कल्याणचा उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यांच्याकडून या जागेसाठी आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे, आमदार आदित्य ठाकरे आणि उपनेत्या सुषमा अंधारे अशी नावं चर्चेत आहेत. त्यामुळे ठाकरे गट नेमकी काय चाल खेळणार याचा अंदाज घेऊन शिंदे इथून आपलं कार्ड खेळतील असं बोललं जातंय. उमेदवारी श्रीकांत शिंदे यांचीच असली तरी ती ठाकरेंच्या उमेदवाराच्या नावानंतर अग्रेसिव्हली जाहीर केली तर वातावरण निर्मिती करण्यासाठी शिंदेंना फायदा होऊ शकतो अशी शक्यताही वर्तवली जाते. सोबतच ठाकरेंचा उमेदवार आल्यावर महायुती म्हणून लढतीचा अंदाज घेणंही सोपं ठरू शकतं. म्हणूनच कल्याणची जागा जशी बार्गेनिंगमध्ये थटलीये तशीच सावध पवित्रा घेतल्यामुळेही. आता बोलूयात ठाण्याबद्दल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला. शिंदेंचं राजकीय करिअर ठाण्यामधूनच सुरू झालं. शिंदे ज्यांना राजकीय गुरु मानतात त्या आनंद दिघेंची कर्मभूमी ही ठाणेच. त्यामुळं एकनाथ शिंदेंसाठी ठाणे ही प्रतिष्ठेची, आत्मविश्वासाची आणि अस्तित्वाची लढाई. कारण जर बालेकिल्ला राखता आला नाही तर सगळ्या राज्यात जाणारा मेसेज शिंदेंना डॅमेज करू शकतो. पण लोकसभा निवडणुकांची चर्चा होऊ लागल्यावरच भाजपनं ठाण्याच्या या जागेवर दावा केला. भाजपकडून आमदार गणेश नाईक, त्यांचे पुत्र आणि माजी खासदार संजीव नाईक यांच्या नावांची चर्चा होऊ लागली. ठाणे विधानसभेचे विद्यमान भाजप आमदार संजय केळकर यांचंही नाव लोकसभेसाठी पुढे आलं. भाजपनं ठाण्यावर दावा करायचं मुख्य कारण म्हणजे ठाणे हा भाजपचा पारंपरिक गड. ठाण्यातून भाजपचे राम कापसे, रामभाऊ म्हाळगी असे वैचारिक बैठक असलेले खासदार संसदेवर निवडून गेले. पण शिवसेनेसोबत युती झाल्यानंतर ठाणे मतदारसंघ शिवसेनेकडे गेला आणि दोन हजार नऊचा अपवाद सोडला तर एकोणीसशे शहाण्णव पासून प्रत्येक वेळी शिवसेनेचाच खासदार ठाण्यातून निवडून आला. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर सेनेची ठाण्यातली ताकद काही प्रमाणात विभागली गेली आणि हीच संधी साधत भाजपनं ठाण्याच्या जागेवर दावा केला आणि ठाण्याचा गुंता वाढला.
एकनाथ शिंदेंना हा गुंता सहजासहजी सोडवता आला नाही याचं दुसरं कारण ठरलं शिंदेंकडे तुल्यबळ उमेदवार नसणं. मागच्या दोन टर्म इथून सेनेचे राजन विचारे निवडून येत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचं मताधिक्य चार लाख बारा हजार इतकं होतं. पण एकनाथ शिंदेंचे सुरुवातीपासूनचेच मित्र अशी ओळख असणारे राजन विचारे बंड झाल्यानंतरही ठाकरेंसोबतच राहिले. त्यांच्यासोबत आनंद दिघेंचे जुने सहकारीही थांबल्यानं त्यांनी एकनाथ शिंदेंना ठाण्यात आव्हान देण्याची तयारी सुरू केली. उद्धव ठाकरेंनी पहिल्या यादीतच राजन विचारे यांची उमेदवारी जाहीर केली. अशावेळी एकनाथ शिंदेंना विचारे यांना तगडी फाईट देईल असा उमेदवार उभा करणं गरजेचं झालं. सध्याचं चित्र पाहिलं तर एकनाथ शिंदेंकडून आमदार प्रताप सरनाईक आणि विधान परिषदेचे आमदार रवींद्र फाटक यांचं नाव उमेदवार म्हणून चर्चेत आहे. सरनाईक आणि फाटक या दोघांची ग्राउंडवर चांगली ताकद असली, त्यांना भाजपच्या ठाण्यातल्या आमदारांचं पाठबळ मिळण्याची शक्यता असली तरी ठाण्यात शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढत होणार असल्यानं बंड आणि एकनिष्ठता हे दोन फॅक्टर महत्वाचे ठरणार आहेत. महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना प्रताप सरनाईक यांनी पहिल्यांदा उद्धव ठाकरेंना पत्र लिहून पुन्हा मोदींशी जुळवून घेण्याची मागणी केली होती. त्या पत्रामुळेच महाविकास आघाडी सरकार अस्थिर झाल्याची चर्चा आजही होते. तर रवींद्र फाटक यांना उद्धव ठाकरेंनी बंड मिटवण्यासाठी शिंदेंना भेटायला पाठवलं होतं, पण ते स्वतः शिंदे गटात सहभागी झाल्यानं शिवसैनिक त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जातं. त्यामुळे या दोघांपैकी एक उमेदवार असेल तर ठाकरे गटाला एकनिष्ठता हाच प्रचाराचा मुख्य मुद्दा करता येऊ शकतो, जो आनंद दिघेंच्या कर्मभूमीत डिसाइडिंग फॅक्टरही ठरू शकतो. याचबरोबर भाजपनं एकनाथ शिंदेंना ठाण्याच्या जागेबाबत अजूनही ढील दिलेली नाही. अगदी गुरुवारी दुपारपर्यंत भाजपनं ठाण्यावरचा दावा सोडला नसल्याच्या बातम्या येत होत्या. इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलेली ताकद, चार आमदारांचा पाठिंबा आणि नाईक कुटुंबातला उमेदवार यामुळं भाजप ठाण्याच्या जागेसाठी ताकदीच्या मुद्द्यावरून आग्रही आहे. भाजपचा ठाण्यातला पारंपरिक मतदार आणि ग्राउंडवरचा प्रेझेन्स बघता शिंदेंनी या जागेबद्दल थेट निर्णय जाहीर करून भाजपची नाराजी ओढवण्याची रिस्क घेतलेली नाही असं यादी जाहीर झाल्यानंतर बोललं जातंय. साहजिकच श्रीकांत शिंदे खासदार असलेल्या कल्याणप्रमाणेच बालेकिल्ला असलेल्या ठाण्याचा तिढाही अजून तरी सुटलेला नाही असंच चित्र शिंदे गटाच्या पहिल्या यादीनंतर उभं राहताना दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, ठाणे आणि कल्याणचं गणित कुठं तटलं असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.